जायचं मला.
हां.
चल.
अंगावर यायचं नाही ना?
बोलू ते सांगा ना तुम्ही काय बोलायचं.
म्हणजे संपत्ती, तुमची संपत्ती म्हणजे काय?
हे आम्ही तिकडनं घेतलं कराडमधनं, एक बये म्हणून गाव आहे, नागू ड्रायव्हर बयेकर आहे, त्यांच्याकडनं वासरू घेतलं.
अच्छा. हं, हं.
त्यांनी खाटकाकडनं घेतलं होतं, एक सतराशे रुपयाला घेतलं होतं त्यांनी वासरू. आमच्या वयाला कोण आम्हाला काहीच अपेक्षा नाही आत्ता या वयात तरी, कारण त्याचं हे वय जवळजवळ या वयात त्याच्या वयाच्या आत्ता कोणतीच बैलं पळत नाही आणि तो आत्ता पळतोय. या वयात त्याच्याकडनं काय अपेक्षा ठेवायची? एक नंबरमध्ये बसला, गुलाल टाकला, घरी आणू बस समज.
बरं.
लक्ष नाही याच्यासारखं बैल आम्हाला परत कधी नाही भेट.
नाही.
ते आमच्या सोनं, त्याला लय शानमध्ये ठेवणार आहे आम्ही शेवटपर्यंत.
हा ना.
त्याच्यानंतर भरपूर बैल येतील, पण त्याच्यासारखा बैल नाही आमच्या दावणीला.
अ, नमस्कार मंडळी, माझं नाव विशाल. The life स्टोरीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत आलेले आहेत स्पेशल गेस्ट BANDU PADVALKAR. तर ते आपल्याला त्यांच्या life स्टोरीबद्दल थोडीशी माहिती सांगतील. तर अ, नमस्कार बंडू शेठ.
नमस्कार.
मला थोडक्यात तुमच्याबद्दल माहिती सांगा की तुमचं गाव कुठलं?
आमचं गाव प्रॉपर इथलंच, एकविरा वेरगाव.
अच्छा.
आणि आम्ही प्रॉपर इथलेच, आमचा जन्म पण इथलाच.
अच्छा, तर तुम्ही bailgada शर्यतीमध्ये म्हणजे कसं काय वळालात?
बैलगाडी क्षेत्र म्हणजे आमचं पिढ्यानपिढ्या जपणारा खेळ आहे हा, जे आमच्या आजच्या पंजापासून आमचा खेळ हा चालू आहे.
हम्म.
मी स्वतः म्हणजे पहिलं या क्षेत्रात नव्हतो, म्हणजे मी माझी आत्ता बारावी झाल्यानंतर एक आम्ही असंच बैल घेतला होता सोन्या म्हणून.
अच्छा. हं.
त्या सोन्या बैलाला एक लळा लावता लावता या खेळामध्ये पळालो मी.
त्यावेळेस तुम्ही बारावीमध्ये होता?
हा, बारावी झाल्यानंतर म्हणजे बारावीच्या दरम्यान दोन हजार सोळामध्ये हे वासरू घेतलं आम्ही लक्षा.
अच्छा.
हे आम्ही तिकडनं घेतलं, कराडमधनं एक बये म्हणून गाव आहे, नागू डायव्हर बये करे, त्यांच्याकडनं वासरू घेतलं.
अच्छा. हं, हं.
त्यांनी खाटकाकडनं घेतलं होतं, एक सतराशे रुपयाला घेतलं होतं त्यांनी वासरू.
बरं.
आणि त्यांनी आपल्याला शिकवलं, त्यांनी थोडंसं मोठं केलं. एक छत्तीस हजार रुपयाला आपल्याला त्यांनी विकलं. त्यांनी
बरं. म्हणजे हा एक अ, हा जो लक्ष आहे तो खाटकाला दिला होता.
त्यांनी खाटकाकडनं घेतलं होतं वासरू,
बरं. आणि मग ते खाटकाकडनं ते ड्रायव्हरकडे दिलं.
ड्रायव्हरनी घेतलं आणि ड्रायव्हरनी शिकवल्यानंतर आपले त्यांचे चांगले संबंध होते.
ड्रायव्हर. अच्छा.
आम्ही आपलं असंच गेलतो फिरण्यासाठी, वडील चुलते, आम्हाला आवडलं बारीक असताना ते. मी म्हणलो घ्यायचं आपल्याला, मग नाही होय नाही होय करता घेतलं आम्ही.
अच्छा. हं, हं, हं. आणि मग याला तुम्हाला किती दिवस लागले ट्रेन करायला?
ट्रेन तसं त्यांनी फेरे वगैरे टाकलेले होते त्याला. आपल्या का आल्यानंतर सुरुवातीला थोडं आम्ही पण खाणं रेसल सगळं त्याचं एकदम व्यवस्थित पद्धतशीर ठेवलं आणि त्याच्यानंतर मग हळूहळू त्याला पळावलं आम्ही.
हं, हं. अच्छा, मग ह्याचं ट्रेनिंग वगैरे कसं व्हायचं?
ट्रेनिंग काय नाही त्याची, इथं आमच्या एकविरेमध्ये एकविरा फाट फट्टी पळण्यासाठी तिथं त्याचा सराव असायचा, चांगला पळायचा, लहानपणापासूनच तो पळतोय.
हं, हं.
म्हणजे त्याचं सुरुवातीला त्यांनी एक बिनजोड केली इथं आमच्या इथं. बिनजोडनंतर एकदा सेकंदाला आम्ही आणला, तिथं पहिल्याच मला वाटतं पुसाण्यामध्ये पहिल्यांदा आणला होता त्याला.
हं, हं.
तर मला वाटतं पुसाण्यामध्ये पहिल्या राऊंडला थोडी गाडी आमची लांबली त्याची, एक नंबरमध्ये होता तो पहिल्याच घाटामधनं एक नंबरमध्ये येतो.
बरं.
आणि दुसऱ्या राऊंडला त्यांनी चार नंबर फायनल केली. म्हणजे तो लहान अस असतापासूनच फायनल त्याची चालू आहे.
नंबर लहानपणापासूनच घेतोय.
बरं, मग ह्याचा ह्याचा सराव तुम्ही कसे घ्यायचे?
त्याच सराव आता त्याला व्यायाम द्यायचो आम्ही, चालवायचो, पोहणी टाकायचो.
हं. आणि रनिंगची त्याची रिहर्सल कशी असायची?
रेसल सोमवार गुरुवारी आमच्या इथं गाड्या जमायच्या, तिथं रेसल टाकायचो,
हं. अच्छा, म्हणजे तिथंच अ, जोडीमध्ये तुम्ही त्याला.
जोडीमध्ये पळवायचो त्याला.
हा लक्ष्य तुमच्या आयुष्यात यायच्या अगोदर तुमची life कशी होती मला सांगा थोडक्यात.
नाही, त्याच्या आधी म्हणजे बैलगाडी क्षेत्र आमच्या घराण्यात होतं, पण मी त्यात नव्हतो.
हां.
मी म्हणजे शिक्षण बरं ना आपण बरं. त्याच्यानंतर अशीच आवड आपली निर्माण झाली, त्यातून हाही घेतला आणि मग चालूच झाला खेळ.
अच्छा, मग त्याच तेव्हापासून म्हणजे तो लक्ष्य अजूनही कंटिन्यू.
अजूनही कंटिन्यू पळतोय. आता मला वाटतं दोन हजार चोवीस चालू आहे. सोळा दोन हजार सोळा ते दोन हजार चोवीस पण जोक नाही.
त्याने आतापर्यंत किती बक्षिसं जिंकली असतील?
बी बक्षीस तरी त्यांनी आत्तापर्यंत साधारणतः म्हणजे मलाही आठवत नाही एवढे किताब घेतले बैलांनी. बैलांनी एक चाळीस प्लस गादा घेतल्या असतील चांदीच्या, एक पाच टू व्हीलर घेतल्या असेल, एक बुलेट गाडी, चार पाच वासरं,
अच्छा. हं, हं.
सात आठ फ्रीज घेतले असतील.
बरं.
त्यानंतर दोन सोन्याच्या अंगठ्या भेटल्या ते त्याला, आणि रोख रक्कम तर भरपूर भेटली.
अच्छा.
अशी एक म्हैस भेटलेली, एक किवळे म्हणून इथं एक मैदान झालं होतं, तिथं तीन फेरे पाळायचं होतं.
बरं. हं, हं. हं, हं. अच्छा.
तिथं एक बघण्यासारखा खेळ केला होता बैलाने.
हं, हं. अच्छा.
तिथं एक म्हैस भेटली होती त्याला सव्वा लाख रुपये.
आता तुम्ही स्वतः ड्रायव्हिंग ड्रायव्हिंग करता?
नाही नाही, ड्रायव्हिंग आमचं बारके भाऊ आहे, दोघं जण आहे, कार्तिक प्रसाद, परत एक जादू ड्रायव्हर आहे, अशी भरपूर आहे, स्वप्नील पाठरे, बरेच जण गाडी आणणार आहे त्याची.
बरं. बरं. अच्छा. पण ही पण गोष्ट खरी आहे की अ, आता हे बैल सांभाळायचं म्हणजे खूप अ, कष्टाचं काम असतं.
ते तर कष्टाचं काम आहे,
हां, आणि खर्च पण खूप होत असणार.
खर्च पण खूप होतो.
मग आणि याच्यामध्ये असा कुठला एखादा किस्सा आहे का की त्यांनी तुमचं नाव केलं असेल भरपूर?
नाव तर त्यांनी तसं लहानपणापासूनच आपलं नाव केलेलं आहे आणि लय संघर्ष केला आहे बैलाने.
रिंगण.
म्हणजे आपण सांगायची गरज नाही, लोकांना माहिती की त्यांनी काय काय केले.
बरोबर.
इथं तर इतिहास लय मोठा आहे. म्हणजे असं कधी झालं नाही की कधी नाराज केलं त्यांनी आम्हाला. ज्या ठिकाणी जाईन त्या ठिकाणी नंबर करून आणलं नाही बाई. इकडं कराड सातारा झालं, त्या साईडला पण भरपूर मैदानात नंबर केलाय बैला.
महाराष्ट्रात मग तुम्ही कुठे कुठे घेऊन जाता त्याला?
महाराष्ट्रामध्ये आम्ही पार आटपाडीपर्यंत खेळायला नेलाय त्याला, बीडपर्यंत नेलाय पार.
बीडपर्यंत?
नऊ तास गाडीत बसून नेलता बीडला. तिथं गेल्यानंतर गाडीतनं उतरवला आणि गट सेमी काढली होती. पावसामुळं फायनल काय झाली नाही तिथं, त्यामुळं तसं झालो घरी आम्ही.
हं, हं.
आणि वीस का पंचवीस हजार बक्षीस दिलं त्यांनी आम्हाला.
अच्छा. पण असं कधी झालंय का शर्यतीत काय दुखापती वगैरे काय असं काय असं काय नाही?
नाही, दुखापत तशी झालेली नाही बैलाला. फक्त मध्यंतरीच्या काळात मला वाटतंय दोन हजार वीस दोन हजार वीसच्या दरम्यानमध्ये बैल एक थोडा आपला बाहेर जात होता.
बर.
म्हणजे त्याला काय झालं होतं काय माहीत नाही आम्हाला. एक सहा ते आठ महिने आम्ही बसून ठेवला त्याला, त्याच्यानंतर परत पुन्हा बाहेर काढला.
अच्छा. म्हणजे काय आजारी होता की कसं?
आजारी नव्हता पण अचानक बैल येड्यागत करायचा, म्हणजे सरळच येत नव्हता,
अच्छा, म्हणजे तो घुसायचा तिरका.
डायरेक्ट तिरका जायचा. म्हणजे मग सात आठ महिने आम्ही म्हणजे त्यांनी तो एक नंबरही झालेला आहे, झिरो पण झालेला आहे, झिरो वननं परत एक नंबर पण केलेला आहे त्यांनी.
अच्छा. हम्म. बर.
म्हणजे त्याची अशी कहाणी.
बर. आणि लक्ष तुमच्या आयुष्यामध्ये आल्यानंतर तुम्हाला काय वाटतं, तुमच्या आयुष्यात कसा बदल झाला?
आयुष्यात बदल म्हणण्यापेक्षा ओळख झाली. आणि महाराष्ट्रामध्ये या बैलामुळं आमच्या गावाला पण ओळखतात किंवा आमच्या सगळ्या मित्रमंडळींना ओळखतात.
हम्म. हम्म.
बैल हा फक्त आपल्या स्वतःच्या मालकीचा नाही, त्याचे जे सगळे मित्र, त्याचे जे फॅन आहेत, हे सगळे त्याचे मालक आहे.
हम्म. बर. हम्म.
फक्त आपल्या स्वतः वैयक्तिक मालकीचा नाही.
बरोबर.
आता म्हणजे तुम्ही विचारायला गेले तर सगळे म्हणणार लक्ष कुणाचं आहे, तर तुम्हाला सांगणार असंच म्हणणार की बैल हा माझा आहे.
हम्म.
हे कळलं पाहिजे तुम्हाला कोण मालक आहे त्यात.
अच्छा. त्याचं त्याच्या नावाचा पण खूप इंटरेस्टिंग किस्सा आहे, M G forty six.
हां,
मला तो थोडक्यात सांगा ना.
M G forty six म्हणजे आता म्हणजे नुकतीच बैल पळत होती आणि आपली पबजी गेम आली होती नाही का या आत्ता मध्यंतरी, त्या पबजी गेमवरनं त्याचं नाव ठेवलं बारीक बारीक पोरांनी, ते नाव त्याचं ब्रँडच झालं डायरेक्ट.
हम्म. हम्म.
पुणे, सातारा, मुंबई भागात गेले ना त्याला एम जीच म्हणतात सगळे.
म्हणजे फॅन फॉलोअर खूप जास्त आहे त्याचा आणि त्याच्यामुळं तुम्हाला नाव पण खूप जास्त भेटलं.
भरपूर आहे त्याचे, नाव खूप झालं. आणि बैल पण भरपूर सगळ्या बैलांमध्ये पळलेला आहे आमचा. सगळे जे महाराष्ट्रातले टॉपचे बैल सगळ्या बैलांमध्ये पळायला येतो. मग सोन्या पन्नास पन्नास असन, गोडवलीचा बालमा असन, शंभू असन अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर, म्हणजे जी चांगली चांगली बैल जी आहेत त्या सगळ्या बैलांमध्ये पळलेला आहे बैल.
अच्छा. बर. मग आता साधारण ह्याचं वय किती आहे?
बैलाचं वय साधारण आठ ते दहा वर्ष असं.
दहा वर्ष.
हां,
म्हणजे शक्यतो किती वर्षापर्यंत पळतो बैल?
बैल साधारणतः दहा एक वर्ष पळतो.
लक्ष्याची जी दिनचर्या आहे त्याचं तुम्ही संगोपनापासून ते म्हणजे दिवसभरामध्ये कसं कसं कार्य केलं जातं त्याचं?
आता सकाळी उठल्यानंतर त्याला पहिलं खा खायला घालायला लागतं, कुट्टी आंबवून द्यायचं.
हम्म.
त्याच्यानंतर दुपारी बारा ते दोनच्या दरम्यान त्याला पाणी पाजायचं. परत मग संध्याकाळी त्याला परत खायला कुट्टी. आणि त्याच्यानंतर रात्रीची कणसं आसन, मका आसन, वीट आसन, अशा प्रकारचं खाद्य असतं त्याला.
हम्म. हम्म. घरच्यांपेक्षा त्याला जास्त सांभाळावं लागत असेल
हा, त्याचं जीवन सगळ्यांचं आहे.
सगळ्यांचा जीव.
कोणी नसलं तरी कोण नाही कोण त्याचं करतं, कोण काय म्हणत नाही, कोणी पोरं असू दे, सगळी सगळी एकदम आवडीने करणार.
अच्छा. गावाकडची मुलं सुद्धा एकदम, मी बघितलं पण त्याला सावरायला पण कमीत कमी चार पाच माणसं लागतात, एक आणि दोघा जणांचं काम नाहीच आहे ते.
हां,
बरं, ह्याच्यामध्ये अ, अजून असं आहे का की कोणी तुम्हाला अ, ह्याच्यामुळं कोणी त्रास दिला असेल किंवा काही त्रास झाला असेल तुम्हाला?
नाही त्रास तसा म्हणजे आता बैलगाडी क्षेत्रामध्ये तुम्हाला सांगतो नाव आहे, नावामुळं कसं असतं की विरोध डोळ्यावर येतो माणूस, चांगली चांगली लोक कधी कधी आपल्या विरोधात होते.
डोळ्यावर येतो लोक. विरोधात जातात.
काही काही तर आपणच ज्यांना मोठी केलेली पण असतात, ज्यांना आपण चर्चेत आणतो, ज्यांना आपण गुलालात आणतो, ज्यांच्यासाठी आपण करतो.
बरोबर. बरोबर.
हे क्षेत्र असं आहे की लोक आपल्या विरोधात कधीही जाऊ शकतात.
अच्छा.
तुम्ही म्हणजे कसं असतं शंभर टक्के एखाद्याचं कसं असतं की माझ्याप्रमाणे यांनी वागलं पाहिजे, नाही वागलं का मग लगेच लोक तो असा आहे तो तसा आहे, अशी पद्धत असते खेळामध्ये, सगळेच असे असते.
बरं. अच्छा. हं. पण असा एखादा काही कुठला किस्सा आहे का, की लोकांनी असं काहीतरी तुमच्यासोबत झालं आणि पण ते त्याचा त्रास वगैरे झाला असेल काही?
नाही भरपूर आहे तसे किस्से, पण काय त्या जास्त आपण त्याला हे नाही प्राधान्य.
प्राधान्य देत नाही.
खेळ आहे आपला, बैल पळतोय, जे काय खेळ आहे खेळाडूंनी खेळ आपल्या मैदानात दाखवायचा असतो, चर्चा करण्यात मजा नसती नाही का अशा गोष्टी.
अच्छा. बरोबर आहे. कारण हा खेळच मैदानाचा आहे.
हा खेळ मैदानी आहे, त्यामुळं काय आहे ते मैदानात दाखवायचं. उगाच यांनी मला चिमटा काढला, त्यांनी मला हे केलं, त्याला व्हॅल्यू नाही.
त्याला व्हॅल्यू
तुम्ही मैदानात काय करता त्याला व्हॅल्यू आहे.
त्याला व्हॅल्यू आहे.
तुम्ही किती राहताय, किती नंबर करताय, तुमचा खेळ कसा आहे, तुम्ही कशा पद्धतीने बैलाला बैल घालताय, तुम्ही कितवा नंबर करताय.
हं.
आणि असं काय नसतं आमचं की आम्ही प्रत्येक मैदानात गेलो ना आम्ही एकच नंबर केला पाहिजे. आमच्या वयाला कोणा आम्हाला काहीच अपेक्षा नाही आत्ता या वयात तरी, कारण त्याचं हे वय जवळजवळ या वयात त्याच्या वयाची आत्ता कोणतीच बैलं पळत नाही आणि तो आत्ता पळतोय.
बरं. बरोबर.
या वयात त्याच्याकडनं काय अपेक्षा ठेवायची? एक नंबरमध्ये बसला, गुलाल टाकला, घरी आलो, बस समाधान.
बरोबर. बरं. त्याच्या इतकं समाधान काही नाही दुसरं.
समाधान काय नाही. नाही तर काय काय लोकांचं असं असतं तुम्हाला एकच नंबर पाहिजे, असं थोडी बैल आहे मुक जनावर आहे.
हं. एकच नंबर पाहिजे. लोकं घरातनं निघतानाच हा विचार करून निघत असतील, की नाही आपल्या बैलाने नंबर काढलाच पाहिजे.
अपेक्षा नाही ठेवल्या पाहिजे. तुम्हाला प्रत्येक वेळेस एक नंबर दिल्यावर लोकांनी काय करायचं?
खरं आहे.
उलटी मी म्हणतोय प्रत्येक मैदानात वेगळा नंबरवाला पाहिजे, याशिवाय मजा नाही.
बरोबर. बरोबर आहे.
आणि विरोधक काय असतातच, कोणताही क्षेत्र असू द्या कसलंही, तुम्ही आता तुमच्या क्षेत्रामध्ये तुम्हालाही विरोधक आहे, विरोधकता आणि विरोधकांशिवाय मजा नाही, ते तर पाहिजे ना.
प्रवासात असतात. मजा नाही. बरोबर आहे. ते तर पाहिजेलच. त्याच्याशिवाय मजाही नाही आणि चुरस पण नाही.
हा सुरतचं तुम्हाला सांगतो असं आहे की ज्या त्याची गाडी जरी नुसती पुकारली ना, लोक हातातली कामं टाकून गाडी बघायला येतात.
हां. बरं.
मग ते कधी असू द्या त्याची बारी झोपायची,
हं. मग
गोळा होतात पब्लिक, डायरेक्ट पब्लिक गोळा होतं त्याच्यासाठी.
यांचे खेळ कसे चालतात नेमकं म्हणजे अ, सेकंदावरती पण असतात?
सेकंदावरती कसं असतं तुम्हाला सांगतो, खाली दोऱ्याचं घड्याळ असतं, खाली दोरा तुटला तुमचं सेकंद चालू होतात, वर दोरा तुटला का सेकंद बंद होतात.
हं. हं, हं. बरोबर. बरं.
मग याच्यात चिटिंग काय करता येत नाही कुणाला, जे काय आहे ते लोकांना डिस्प्ले दिसतो डायरेक्ट, कोण किती पाण्यात आहे मग तिथं कळतं.
हं, हं. मग जोडीचा जोडीसाठी मग तुम्ही कुठल्या-कुठल्या अ
आता त्याचं कसं आहे तुम्हाला सांगतो, त्याला वेगवेगळ्या जोडीदार असतो.
म्हणजे नाही का असं काही नाही त्याला एखाद्या घाट एकच बैल पळतो असं नाही, आपल्या मनाने आपण कसाही बैल घालू शकतो.
बरं. मग आणि शर्यतीच्या अगोदर मग तुम्ही किती दिवस त्याचा अगोदर ट्रेनिंग घेता?
ट्रेनिंगचं काही नाही, आता एकदा शर्यत चालू झाली का बैल ट्रेनिंगमध्येच असतो. हा कधी आपलं दहा पंधरा दिवसाचा गॅप असेल ना मग मध्ये एखादा सराव देऊन टाकायचा,
अच्छा. हां, हां. अच्छा.
थोडं मध्ये ट्रेनिंग असलं मग बरं पडतं.
अच्छा. मग ह्याचं ब- गावामध्ये काय मिरवणूक असा काही किस्सा वगैरे असेल तरी?
भरपूर मिरवणूक त्याच्या. आत्ता लास्ट टाइम आम्ही मावळ केसरीचा मोठा घाट झाला, एक पाच टू व्हीलर होत्या बक्षीस, त्यावेळेस एक नंबर केला त्यांनी, मोठी मिरवणूक काढली होती त्याच्या.
बरं. बरं.
आम्ही बुलेट गाडी बक्षीस होती, ती गाडी भेटली.
सगळ्यात मोठं बक्षीस त्याला कुठं भेटलेलं आहे?
तेच बुलेट गाडीचंच बक्षीस.
बुलेट गाडीचंच.
हां,
अच्छा. तो एक एक प्रकारचा अ, हेच असेल, समाधानच असेल की यार.
नाही समाधान म्हणण्यापेक्षा की तुम्हाला सांगतो, म्हणजे जे आपण म्हणतो ना ईर्ष्या जी असते ना ती दाखवली त्यांनी तिथं त्या खेळात.
हं, हं. अच्छा.
पहिल्या राऊंडला आपण काहीतरी एक नंबरच्या वीस गाड्या होत्या, वीस गाड्यांमध्ये नऊ नंबरला होतो आपण. त्याचं जे आपण बांधतो ना त्याला पळताना दोरी, दोरी सुटली होती, ती बैलाच्या पायात लटकत होती, त्यामुळे त्याला पळता नाही आलं पहिल्या राऊंडला.
हां. बरं. अच्छा.
तो एकदम काठावर त्याची गाडी राहिली होती, म्हणजे पाच मिली जर वरचे वाढले असते तर बैल दोन नंबरमध्ये गेला असता, मग फायनल आपल्याला खेळता नसते आली.
हां. बरं.
पण त्याचं स्टार एवढे भारी की तो काठावर राहिला तिथं, तर काठावर राहिला, दुसऱ्या राऊंडला दोन नंबरला राहिला, तिसऱ्या राऊंडला मग एक नंबर केला.
बरोबर. हं, हं. अच्छा. ग्रेट.
तर नाही ईर्ष्या दाखवली त्यांनी, जिथं आपलं इज्जत राखणार तर राखणार.
लक्षाला बघायला पण वेगवेगळ्या गावावरून लोक येत असतील.
त्यातनं भरपूर फार लांब लांबपर्यंत येतात. आत्ता ते आमचे जाधव डॉक्टर म्हणून आहे ना, त्यांची एक बाहेर देशातली मला वाटतं त्यांची फॉरेनर होती मैत्रिणी, ती जवळजवळ एक दीड तास बैलांना भेटण्यासाठी आले होते.
बरं. बरं. अच्छा.
हां, तुम्हाला त्याची क्लिप मी फोटो वगैरे असेल तर पाठवतो.
महाराष्ट्रातनं कुठून कुठून येतात शक्यतो फॅन?
भरपूर लांब येतात, फार जालना, बीड, उस्मानाबाद त्या साईडनं पण येतात त्याला बघायला. बेळगाव, इकडं जल्लीकट्टू चालतं आपलं कर्नाटक, तिकडनं पण लोक येतात
बरं. हां, जल्लीकट्टू. अच्छा.
पाहण्यासाठी येतात ना.
बंडू दादा, तुम्ही एक वाढदिवसाचा किस्सा सांगितला होता अ, लक्षाचा, तर तो मला एकदा सांगा ना.
बैलाचा आम्ही वाढदिवस ठेवला होता, त्यानिमित्त मोठी छकडीचं मैदान ठेवलं शर्यतीचं, इथंच ठेवलं होतं आपल्या इथं
कुठल्या भागामध्ये? अ, एक कार्लामध्येच.
कार्ल्यामध्ये, वेरगावमध्येच.
बरं.
बक्षीस सव्वा पाच लाख रुपये बक्षीस ठेवलं होतं त्याच्या वाढदिवसाला. तर ते आम्ही नव्हतं ठेवलं, त्याचं मित्र जेवढे आहेत त्याचं फॅन फॉलोअर्स आहेत सगळ्यांनी मिळून बक्षिसं ठेवली होती.
बरं.
लोकांमध्ये खूप जास्त क्रेज आहे याचा.
हा बैलच आहे ना, आवड आहे लोकांची.
म्हणजे ही आवड. मग तुम्ही ह्याच्याबरोबर तुम्ही शेती पण करता की कसं?
शेती आहे ना आमची, शेती करतो पण शेतीसाठी वेगळी बैल आहे याला नाही.
बरं, म्हणजे शेती करून तुम्ही हा छंद तुम्ही जोपासलेला
हा शेती करायलाच लागते ना आता, आहे म्हणल्यावर करणार.
करणारच. हां बरं, आता लक्षासोबत तुमच्याकडे कुठले कुठले बैल आहेत सध्या?
लक्षसोबत आता हा एक बैल घेतला आम्ही आता नवीन बाजी.
बर.
हा आता सध्या बिनजोडला चांगला बैल पोहतोय आमचा, बिनजोड आणि मैदानाला.
अच्छा.
याचा आता जास्त वय झालंय त्यामुळे आम्ही नेत नाही आला त्या साईडला, सातारा त्या पट्ट्यात.
बर.
पण आता त्या पट्ट्यात आम्ही खेळण्यासाठी हा बैल घेतलाय बाजी.
पण तो पळाल्यानंतर जास्त थकून पण जात असणार.
तसं काही नाही त्याचं, पण काय आता लय त्रास नाही देत आम्ही त्याला, वय झालंय त्याचं, त्याच्यामुळे मग हा घेतलाय बाजी.
अच्छा, वय झालेलं आहे. बर.
चांगला पळतोय सध्या, चांगल्या चांगल्या गाड्या केल्या त्या आता सध्या ते.
अच्छा. आणि मग बाजीचं वय काय आहे सध्या?
बाजी नुकताच आता सहा दात झालेला आहे.
अच्छा.
बाजी अजून पाच सहा वर्ष पळत.
ह्या नादाबद्दल मला सांगा जरा, हे नाद कसा आहे?
हा नाद नाही बेकार आहे. या नादात तुम्हाला सांगतो, तुम्ही किती तुमचं महत्वाचं काम असू द्या, हे तुम्ही आज शर्यत असेल ते करूच शकत नाही तुम्ही, तेही महत्वाचं असू द्या, ते दुसऱ्या दिवशीच करणार तुम्ही.
अच्छा. हा हा ना,
हे असं नाद आहे, नाद नाही बेकार आहे,
नाद म्हणजे माणसाला तो झोप येऊ देणार नाही.
देत नाही.
हा, पण ही गोष्ट, हा नाद म्हणजे कसा आहे, सन्मानाचा नाद आहे,
सन्मानाचा आणि इज्जतीचा नाद आहे.
इज्जतीचा नाद आहे.
याच्यात म्हणजे आता नाही का क्षेत्र लोक वळवलं नाही पाहिजे लोकांनी, चांगल्या हेतून खेळले पाहिजे.
चांगले
काही काही वेगळ्या विचारांनी काय तसं नाही केलं पाहिजे.
पण असतात का लोक अशा म्हणजे विचारांचे असतात बाबा नाही मला?
असतात ना भरपूर असतात ना.
बर, मिळालेल्या बक्षिसांचं आता तुम्हाला जे बक्षिसं मिळतात, गदा मिळू दे किंवा तुम्हाला काही पैशांच्या स्वरूपात काही अमाऊंट भेटत असेल, तर मग तुम्ही त्या गोष्टीचं काय करता?
हां, तर पैशा स्वरूपात कसं असतं तुम्हाला सांगतो. आता आपला बैल पळतो, आपल्या बैलाला अजून एक बैल असतो, त्यामुळं आता तुम्हाला दहा हजार भेटू किंवा वीस हजार भेटू, शेजारच्या बैलवाल्याला ते द्यायलाच लागतात.
बरोबर,
तू आपलं अर्धा अर्ध बक्षीस करायला लागतं.
द्यावंच लागतात. अच्छा.
ड्रायव्हर असेल त्याला वेगळे बक्षीस द्यायला लागतोय. मग सोबत कोण पोरं असतात त्यांना काय आपलं चहा नाश्ता असतो, कोण काय आपल्याकडे मागत नाही बरं, आपलं काम जे असतं ते आपल्याला करायलाच लागतं.
आपण आपण एक स्वखुशीने आणि एक त्या प्रेमापोटी आपण ते पूर
प्रेमापोटीच. आता आम्ही जेवढी मुंबई मुंबईची बैलं घालतो ना बैलांना, कधी बक्षीस वगैरे भेटलं ना आम्ही देऊन टाकतो त्यांना, म्हणजे ठेवत नाही आम्ही.
म्हणजे
आपल्याकडे भरपूर आहे आता, त्याच्या बऱ्याचशा गादा वगैरे मी देऊन टाकले त्या अशा. आता एक नक्की करणार आहे तो ना आमच्या इकडं कासारसाईमधले भाऊ आहेत कारखान्यावरचे, त्यामध्ये आले मला म्हणले मला बक्षीसच पाहिजे लक्षात ये आणि भाऊ.
हां हां हां. हां.
परत एक कर्नाटकवरून एक माणूस येतो त्याची मालिश करायला, ते मला आवडीने म्हणले मला एखादी गादा न्यायची बरं का, म्हणलं न्या भाऊ.
हां. समजा की एखाद्या बैलाला दुखापत झाली किंवा एखादा बैल अ, पळत नसेल, तर मग त्यावेळेस तुम्ही त्याचं काय करता?
बैल पळत नसन त्या बैलाचं काय नाही. आता आता तुम्हाला सांगतो आपलं कसं आहे, आता हा आमच्या दावणीला शेवटपर्यंत राहणार आहे बैल, आम्ही त्याला शेवटपर्यंत सांभाळ.
हं, हं. शेवटपर्यंत
मग बैल पळू नाही पळू आपल्याला त्याला सांभाळणं
सांभाळणार, कारण त्यांनी एवढं नाव दिलेलं आहे तर.
केलंय म्हणलं त्याला आपल्याला देऊन फायदा नाही ना पुन्हा, काय आपलं राहिलं मग.
नाही नाही, बरोबर आहे. हं. घरच्यांचं कसं प्रेम असतं त्याच्यावरती म्हणजे?
नाही नाही बायांना उलटी माझ्यापेक्षा त्यांचं जास्त लक्ष असतं. ते असन भाऊ असन आमची, ही सगळी पोरं असतील, सगळ्यांचा जीव आहे त्याच्यावर.
अच्छा. अच्छा.
त्याच्यासाठी कुठं पण येतात हातातलं काम टाकून.
अच्छा.
लक्षाची शर्यत म्हणलं ना कुठं पण येणार.
अच्छा. चालेल.
शर्यतीला त्याच्या संग भरपूर पोरं असतात, दीड दोनशे पोरं असतात.
जे आता न- ज्यांनी नवीन बैल घेतलेले आहेत किंवा ह्या शर्यतीत नवीन आलेले आहेत, त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
शर्यत क्षेत्रात नवीन लोक तर भरपूर उतरतात ते नाही का, म्हणजे ब भरपूर जण बैल काय बैल सगळी जण घेऊ शकतात, फक्त बैल सांभाळता पण आला पाहिजे नाही का.
हं.
घेणारी तर सगळी घेतात. मा म्हणणे बैल घेणाऱ्यांनी म्हणजे आता समजा तुम्ही आता माझ्यामध्ये आमच्या सोबत आहे आणि आमच्यामुळं तुम्हाला लागलाय नाद, बाबा नादापायी घेतला बैल तुम्ही एखादा आमच्या नादात लागून, तर मा म्हणणे ज्याच्यामुळं तुमचं नाव झालंय आणि ज्यांच्यामुळं तुम्ही या खेळात उतरले ते त्यांना कधी विसरू नका.
हं. बरोबर. हं. बरोबर. विसरू नका. बरोबर.
नाही तर कसं होतं काही काही आपल्यामुळं येतात सवय लागणार आणि बैल घेणार आणि नंतर आपल्यालाच ती विसरणार, ते कुठं योग्य नाही.
ते योग्य नाही. बरोबर. मग आता
ज्यांनी तुमचं नाव केलंय त्याला कधी नका विसरू.
तुम्ही बघून जर तुम्ही जर बैल घेण्याचा जर विचार करत असाल तर ते चुकीचं आहे.
नाही घ्यायला घेऊ द्या, पण कसं ज्यांच्यामुळं तुमची सुरुवात झाली ना त्यांना कधी नका विसरू.
हां. हां.
मी असू नाही तर दुसरा कोणी असू.
त्यांना कधी विसर. बरोबर.
हा खेळ काय मुख्य जनावराचा आहे, आज तो पळन नाही पळन त्याचा हिशोब नाही.
मुख्य तुमच्या भावना काय आहेत लक्षाबद्दल?
लक्ष नाही याच्यासारखं बैल आम्हाला परत कधी नाही भेटत.
नाही
ते आमच्या सोनं आहे, त्याला लय शानमध्ये ठेवणार आहे आम्ही शेवटपर्यंत.
हा ना.
त्याच्यानंतर भरपूर बैल येतील पण त्याच्यासारखा बैल नाही आमच्या दावणीला होणार.
हा ना. चालेल पण.